मित्रांनो, जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदाच्या व्हॉट्सअप ग्रुपविषयीचं हे एक महत्त्वाचं निवेदन आहे की गेल्या सहा सात वर्षापासून मराठा लग्न अक्षदामध्ये काम करत असताना मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा आम्ही कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाच पैशाची मागणी करत नाही. मात्र व्हॉट्सअप ग्रुपबाबत बोलत असताना व्हॉट्सअप ग्रुपचे आमचे काही नियम व संहिता आहेत की तुम्ही जर हा गैरसमज डोक्यातून ठेवून आला असाल की बा या व्हॉट्सअप ग्रुपवर मुलीचे बायोडाटे येतील आणि कुठेतरी ॲडमिनकडून टाकले जातील किंवा इतरांकडून टाकले जातील आणि मग त्याच्याखाली आपण कॉमेंट्स करू किंवा मग आपले लग्न जुळतील, तर हा गैरसमज पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. त्याच्यानंतर हा जो ग्रुप आहे तर फक्त बायोडाटे टाकण्यासाठी आहे आणि बायोडाटासोबत जर मुलाचा बायोडाटा असेल तर मुलाने त्याच्यासोबत जर बायोडाटामध्ये अपूर्ण माहिती असेल तर इतर कौटुंबिक माहिती त्याच्या खाली लिहून टाकली पाहिजे की माझ्या कुटुंबामध्ये चार सदस्य आहेत, सहा सदस्य आहेत, मी नोकरी करतो, मला महिन्याला सोळा हजार भेटतात, पंधरा हजार भेटतात, प पन्नास हजार भेटतात, जे काय असेल ते. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातील माझा भाऊ हे करते किंवा वडील ते करतात किंवा आई जे काय असेल ते लिहिलं पाहिजे. त्याच्यानंतर हे असं चॅटिंग कॉमेंट्स ह्या इथं या ग्रुपवर पूर्णपणे वर्जित आहेत. मुलींच्या बाबतीत बायोडाटासोबत खाली दोन ओळीची तीन ओळीची अपेक्षा लिहून टाकली पाहिजे. जर समजा आपल्याला एखाद्या नातेवाईकाच्या मुलीचा बायोडाटा टाकत असो किंवा बरेच जण असे करतात की एखाद्या ग्रुपवरचा दुसऱ्या ग्रुपवर बायोडाटा शेअर करतात, तर अशांचं ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या इथे ज्या काही रिकाम्या कॉमेंट्स आहेत तर म्हणजे पा सकाळी उठल्यापासून ते काही डिलीट करायचंच आम्हाला काही काम नाही आहे, कारण ह्या इथं ग्रुपवर बायोडाटा व्यतिरिक्त काहीच नसावे अशा सूचना आम्ही वारंवार टाकत असतो. तरी मग हे काही काही पाचशे रुपये मागते नसेल पाहिजे तर असं काहीतरी चित्रविचित्रपणा, म्हणजे परीक्षेत कॉपी करून पास झाल्यासारखं, जसं गावामध्ये जिल्हा परिषदची शाळा असते आणि तिथं हमखास आपण गावाची हागणदारी त्या ठिकाणी शेजारी ठेवत असतो आडोसा भिंतीच्या नेटानं आणि इकडे दुसरीकडे मंदिरं बांधतो, तर जे शिक्षणाचं मंदिर आहे त्याचं पावित्र्य आपल्याला समजत नाही आणि आपण अपेक्षा फक्त दुसऱ्याकडून ठेवतो की बायोडाटा येत नाही, टाकत नाही. आणि हे बघा आता हे
या व्हॉट्सअपवर फक्त मुलींचे फोटो टाकणे, मुलांचे टाकायचे नाही.
आता हे मुलींचेच फोटो टाका. त्याच्यानंतर हे असे मुलीचे काही बायोडाटा आले चुकून तर त्याला hi, how are you caption करायचं, आपण कोण, अनाथाश्रम कुठे आहे अनाथाश्रम. तर हे सगळे मूर्खपणाचे, येडेपणाचे लक्षणं आहेत. अशानं लग्न जुळत नसतात आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून जर असा कचरा करत असाल तर अशानं मुळीच लग्न जुळत नसतात. आपण सुद्धा आपल्या नातेवाईकाचा, आपल्या एखाद्या ओळखीतील
इथं मुलांचे बायोडाटा टाकू नका.
तर आपण सुद्धा आपल्या परिचयातील व्यक्तीचे बायोडाटे या ग्रुपवर टाकले पाहिजे. जर आपल्या तालुक्यात आपल्याला कोणी ओळखत नसेल तर आपण दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवण्यात काही अर्थ नाही. आणि आम्ही कुणाचेच लग्न जुळत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. सोबतच पुन्हा ज्या काही कॉपी पेस्ट अक्कल सांगणाऱ्या पोस्ट कुणीही टाकू नये, की जर तुम्ही स्वतःचा एखादा मजकूर काही सूचना लिहित असाल किंवा ज्याचा काही समाजाला फायदा होईल असं असेल तर ठीक आहे. मात्र एखाद्या रील स्टारनं किंवा एखाद्या बुका लावून तुका सांगणाऱ्या महाराजानं एखादा कीर्तनामध्ये एखादा अनुभव सांगितला किंवा हे सांगितलं तर असे फॉरवर्डेड पेस्ट को कोणीही ग्रुपवर टाकू नये. तुर्तास आपण सगळे समजदार आहात. धन्यवाद. जय जिजाऊ.